श्री swamisamarth. ब्रह्ममुहूर्तावर करा हे उपाय. ब्रह्ममुहूर्तावर उठावे, त्याचं कारण काय, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी अद्वितीय शक्तींबद्दल सांगितलं आहे. खरं तर त्यांनी सांगितलं की ब्रह्ममुहूर्तावर एक विशेष काम केल्याने जीवनातील पैशाशी संबंधित सर्व समस्या सोडवण्यास मदत मिळते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठले पाहिजे. पंचांगानुसार ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 ते 5:30च्या दरम्यान असतो. आपण या वेळेच्या दरम्यान जागे झाले पाहिजे. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी विश्वाची संपूर्ण ऊर्जा पृथ्वीवर पडत असते, जी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे होणाऱ्या व्यक्तींसाठी फायदेशीर मानली गेली आहे. ब्रह्मांडातील ऊर्जेचा हा साठा ब्रह्ममुहूर्तावर जागे होणाऱ्या व्यक्तीला प्राप्त होतो. त्याचे शरीर आणि आंतरिक मन बदलतं, ज्याच्यामुळे त्याची कार्यशैली देखील सुधारण्यास मदत मिळते. त्याची झोपण्याची आणि समजून घेण्याची क्षमता सुधारण्यास मदत मिळते. ब्रह्ममुहूर्तावर जागे झाल्यानंतर आपण ध्यान करून आपल्या अंतर्मनाचा अनुभव घेतला पाहिजे. असे केल्याने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपण कुठेही अपयशी ठरणार नाही. याशिवाय ब्रह्ममुहूर्तावर जागे झाल्यानंतर आपण आपल्या तळहाताची पुढची बाजू पाहिली पाहिजे आणि तळहाताच्या पुढच्या बाजूकडे पाहताना आपण आपल्या डोळ्यांनी त्यांना स्पर्श केला पाहिजे. असे म्हटले जाते की धनाची देवी लक्ष्मी तळहाताच्या पुढच्या भागात राहते. अशा परिस्थितीत जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर आपल्या तळहाताकडे पाहतो तेव्हा आपले भाग्य बदलते आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे झाल्यानंतर आपल्या तळहाताच्या पुढच्या भागांकडे पाहणाऱ्या व्यक्तीला कोणत्याही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही. श्री swamisamarth.